नमस्कार मैत्रिणींनो, वर्षा डिझायनरमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा व्हिडिओ म्हणजे शोल्डर का उतरते, त्यावर आपण काय उपाय करायचे आहेत ते समजून घेऊया. तर उपाय करण्याची अगदी सोपी पद्धत आहे. शोल्डरचं माप टाकताना कोणत्या चुका करता हे समजून घ्या पूर्ण व्हिडिओमध्ये. व्हिडिओला स्किप न करता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पूर्ण व्हिडिओ बघा. तर आता इथं आपण ब्लाऊजची उंची घेणार आहे. उंची घेताना आपण इथं काय केलं आहे, पूर्ण उंची घ्यायची, म्हणजे शिलाई मार्जिन एक इंच ॲड करायची त्यामध्ये. मग ही उंची शिलाई मार्जिन एक इंच ॲड केली आहे. कोणतीही आपली उंची आणि त्यामध्ये एक, एक इंच शिलाई मार्जिन जास्तच घ्यायची. तर ही शिलाई मार्जिन झाली. इथं काय करायचं आहे, आपण शोल्डरचं माप घेतो. शोल्डरचं माप एका ताईंनी कमेंट केली की दहा इंचचा गळा घेतला तर किती गळा खोली टाकायची, तर तसं नाही, पूर्ण हे शोल्डरचं मापच व्यवस्थित टाकायचं आहे. तर आता मी हे बत्तीस छातीचं तुम्हाला पेपर पॅटर्न काढून दाखवते. तर बत्तीस छातीचा पेपर पॅटर्नसाठी आपण इथं पाचच इंचची शोल्डर घेणार आहे, कारण की आपल्याला गळा जर मोठा घ्यायचा असेल तर किंवा पसरट घ्यायचा असेल तर गळा खोलीचं माप आपण कमी टाकणार आणि कमी गळा खोलीचं माप कमी टाकणार म्हणजे शोल्डरही कमी घ्यायची, खूप मोठी घ्यायची नाही. तर हे माप जर व्यवस्थित टाकलं तर आपलं कुठेही चुकणार नाही. त्यासाठी मी इथं काय केलंय, शोल्डर पूर्ण पाच इंचचं घेतलंय आणि गळा खोली फक्त दोन इंच घेणार आहे. काही फरक पडत नाही, हे माप जर कमी घेतलं तर काही फरक पडत नाही. ब्लाऊज घातल्यानंतर हे माप व्यवस्थित मॅच होतं आपल्या शोल्डरला. तर गळा खोली दोन घेतले, त्यानंतर जी शोल्डर असते ती साडेपाच घ्यायची बत्तीस छातीसाठी, कारण की कधी कधी मुंडा मोठा असतो बायकांचा. मुंडा मोठा असला जर जर तुम्ही पाच इंचाचं शो गळा ही शोल्डर घेतली तर ते काय होतं, ब्लाऊज घातल्यानंतर काखेत खूप कासते, म्हणजे खूप फिट्ट होतं. मग ब्लाऊज घातल्यावर खूप फिट्ट झाल्यामुळे ते ब्लाऊज नकोसे होते. त्यासाठी आपण इथं काय करणार, शोल्डर साडेपाच इंच घ्यायची. साडेपाच इंच घेतली का हे अंतर आपण मोजून घ्यायचे. मी इथे ही पाच इंच घेतले, हे पाच इंच इथं मोजून घ्या, म्हणजे आपल्याला सरळ रेष देता येईल. ही पूर्ण सरळ रेष जोडून घ्यायची. जोडल्यानंतर इथं काय करणार आपण, छातीचं माप टाकणार. आता बत्तीस छातीचा चौथा आठ येणार, आठ मध्ये दीड इंच मिळवायचा आहे. बत्तीस छातीचा चौथा काढायचा म्हणजे टेपचे चार भाग करा, बत्तीस वर बत्तीस वर घ्या. कुठेही तुम्हाला चार्ट न वापरता अगदी सोपी पद्धत आहे ब्लाऊज शिवण करण्याची. चार्टचा वापर न करता सुद्धा अगदी सुंदर ब्लाऊज शिवू शकता. तर इथं आपण टेप काय करणार, चार भाग केला.
बत्तीसवर आपण इथं टेप घेतला, टेप घेतला इथं चार भाग करायचे. चार भाग केला का इथं आपला चौथा निघतो म्हणजे आठ येतो. आठ व आठ आल्यानंतर इथं दीड इंच शिलाई मार्जिन घ्या. तुम्हाला जर जास्त असेल तर दोन इंच घ्या, पण दीड इंच शिलाई मार्जिन भरपूर होते. नवीन शिवणारे असतील त्यांनी दोन इंच घ्या, कधी कधी शिवणामध्ये जास्त कपडा जातो. तर आता हे अंतर जोडलं, अंतर जोडल्यानंतर आता इथं आपण काय केलं आहे, चौदा इंच उंची घेतली. मग आता इथं आपली पूर्ण साडेनऊची घडी येणार आहे. ही साडेनऊची घडी आली. या बाजूने आपण अंतर हे जोडून घ्यायचं आहे. जोडल्यानंतर आपण कमरेसाठी आपण तिरपी रेष देतो. कमरेस काही काही महिला खूपच बारीक असतात, मग ते कमरेस वरती उचकतं. बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या होते की मागून ब्लाऊज उचकतं. तर इथं आपण एक इंच किंवा पावणे एक इंच शिलाई मार्जिन हे मार्किंग करून घेतलं आणि तिरपी रेष मा जोडून घ्यायची फक्त. ही तिरपी रेष जोडली का कमरेचा भाग आपला व्यवस्थित येतो. आता इथे काय करणार, मुंड्याचे आकार. मुंड्याचे आकार देताना खूप चुका होतात महिलांच्या, म्हणून मुंड्याचे इथं घोळ येतो. तर इथं मागच्या मुंड्यासाठी सव्वा एक इंच, पुढच्या मुंड्यासाठी पावणे एक इंच अंतर. इथं दीड इंच शिलाई मार्जिन आपण घेतलेलीच आहे, दीड न देता पावणे दोन ही घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, कधी कधी शिलाई मार्जिन कमी जास्त झाली का मग मुंडा जिथं आपण जोडत असतो बाही तिथं कमी जास्त खाली वरती होतं. खाली वरती न होता आपण पावणे दोन इंच थोडं अंतर जास्त घेतलेलं आहे, काही फरक पडत नाही थोडंफार अंतर जास्त घेतल्याने. तर मुंड्याचा आकार हा मागचा मुंड्याचा आकार देऊन घेतलाय आपण. नंतर आपण पुढचा जो मुंडा आहे त्याला आकार देऊन घेऊया. आकार देताना पुढचा मुंडा थोडा पाव इंच पुढे घेऊन आणि मग आकार द्यायचा आहे. या पद्धतीने आकार द्यायचा आहे. मग आता हा गळा, मागचा गळा पुढचा गळा, पुढचा गळा घेताना सहा इंचचा घ्यायचा आहे, म्हणजे तो शिलाई मार्जिन वगैरे दे करताना साडेपाच पाच इंचचा गळा येतो. काही काही महिलांना खूप मोठा गळा असतो, म्हणजे खूप मोठा गळा हवा असेल तर आपण सहा साडेसहा सात इंचचा, उंच जर महिला असेल तिला सात इंचचा गळा घ्यायचा आहे. आता मी सहा इंचचा चौदा उंची म्हणजे खूप उंची नाही, या उंचीनुसार सुद्धा आपण गळा ठरवू शकतो. असं नाही का मापाला ब्लाऊज आलंय, आपल्या या ब्लाऊजच्या उंचीनुसार आपण पुढचा गळा ठरवायचा आहे. तर ब्लाऊजची उंची पंधराच्या पुढे असेल तर सात इंचचा गळा घेऊनच टाकायचा आहे. छोटा लहान गळा घेतला तर खूप पुढे पुढच्या हुकाला दाबल्यासारखं होतं, हे लक्षात घ्या. पुढच्या हुकाला दाबल्यासारखं झालं का ब्लाऊज घातल्यानंतर खूप कम्फर्टेबल वाटत नाही, खूप टोचल्यासारखं होतं. त्यासाठी हा उपाय मी तुला तुम्हाला सांगितला आहे. आता हा पुढचा गळा घेतलेला आहे. पुढचा गळा झाला त्यानंतर आपण इथं कटोरी काढणार, प्रिन्स कट काढणार. काय तुमचं ब्लाऊज कोणत्या प-, पॅटर्नचं आहे त्या पद्धतीने काढू शकता. मी इथं तुम्हाला आता ही कटोरीचं पॅ-, पॅटर्न दाखवते. बत्तीस छातीचं आहे, आता इथं अडीच इंचचा मी योगपट्टीचं माप घेतलंय. या बाजूने योगपट्टी, त्या बाजूने योगपट्टीचं दोघी अडीच अडीच इंच घ्यायचे, हे अंतर जोडून घ्यायचे. जोडून घेतल्यानंतर योग आपली जी कटोरीचा आकार व्यवस्थित येण्यासाठी आपण इथं पावणे एक इंच अंतर पुढे घेतलंय आणि ही योगपट्टीचं माप या पद्धतीने ठेवायचे. आता इथं घेताना आपण काय करणार, इथं सव्वा दोन अंतर घेतलं तरी चालेल. सव्वा दोन इंचच्या अंतरावर घ्या किंवा अडीच इंचच्या अंतरावर घ्या, पण सव्वा दोन इंचच्या अंतरावर कटोरीचा जो आकार असतो तो परफेक्ट येतो. आता इथं पण आपण आकार सव्वा दोन इंचच्या अंतरावर घेतलाय. आता इथं आपण कटोरीचा राऊंड घेणार आहे. कटोरीचा राऊंड
केलं.
आता कटोरी राऊंड घेताना आपण इथे काय करणार, हा हा जो आकार आहे तो कसा येईल हा विचार करायचा आहे. कटोरी राऊंडचं माप नाही, आपला कटोरीचा जो आकार आहे तो कसा येईल. तर मी इथे हे बघा पावणे पाच घेतलेले, पावणे पाच अंतर घेतलेले आणि इथं असं गोल आकार देऊन घ्यायचा आहे फक्त. हे बघा या पद्धतीने या कटोरीचा कटोरी राऊंडचं माप नाही, आपल्याला डोळ्याला व्यवस्थित दिसेल असा आकार देऊन घ्यायचा आहे फक्त. त्यानंतर आपण इथे काय करणार, पूर्ण पेपर पॅटर्न कापून घेणार आहे. कापल्यानंतर ही कटोरी आपण दुसऱ्या पेपरवर काढणार आहे. मग त्यासाठी आपण पूर्ण हे कटिंग करून घेऊया.
हम्म.
हा जो पुढचा भाग आहे, पुढच्या भागासाठी मागचा मुंड्याचा आकार कापताना दोघी भागांचे सेम कापले. मग आता पुढचा मुंड्याचा आकार कापताना एक भाग बाजूला करून घेतला आणि पुढचा भाग घेतलेला आहे, त्यासाठी हा पुढचा मुंडा कापायचा आहे. दोघींचे असं मागचा कापून घेतल्यानंतर एक भाग वेगवेगळे करायचे आहे, मग पुढचा मुंड्याचा आकार कापायचा आहे. त्यानंतर योगपट्टीला आपण आकार दिलेला आहे. योगपट्टी हीच वापरायची, दुसरी काढायची नाही. त्यानंतर ही कटोरी, कटोरी आपण दुसऱ्या पेपरवर काढणार आहे. ती काढण्याची पद्धत सुद्धा बघा, चौकोन कटोरीपासून गोल कटोरी आपण तयार करणार आहे. ती खूप छान बसते, ब्लाऊजही खूप छान बसतं, नक्की ट्राय करून बघा. आता मी हा माझ्याकडे कार्डशीट पेपर नसल्या कारणाने मी हा पेपर घेतला आहे, न्यूजपेपर. मग पेपर घेतल्यावर आपण इथं काय करणार, एका कोपऱ्यासाठी आपण ही कटोरीचं माप काढणार. तर ही कटोरी राऊंड आपण किती घेतला आहे, पावणे पाच. मग हे पावणे पाच अंतर आपण चौकोन बॉक्स तयार करणार आहे. चौकोन बॉक्स तयार केल्यावर आपली ही चौकोन कटोरीपासून गोल कटोरी तयार होते. चौकोनापासून गोल तयार करायची खूप सोपी पद्धत आहे आणि व्यवस्थित बसते सुद्धा ती, ब्लाऊज सुद्धा कुठेही घोळ पडत नाही. हे अंतर आपण व्यवस्थित मोजून घेऊया.
आता या बाजूने आपण या बाजूने न अंतर आपण इथं याचा मध्य न करता या बाजूने मध्य करायचा आहे पेपरचा. तर आता हे पावणे पाच अंतर घेतले, पावणे पाचचा मध्य करताना टेप फोल्ड करून घ्या, टेप उचलून घ्या, टेपची घडी घाला आणि इथं मार्किंग केली. इथं मार्किंग केल्यानंतर इथे पावणे एक इंच अंतर घेतलेले आहे, हे अंतर मार्किंग केलेले आहे. त्यानंतर ही कटोरी इथे ठेवायची. ही कटोरी ठेवली म्हणजे हा जो गोल राऊंड आहे तो या बाजूला ठेवायचा आहे आणि हा जो सरळ बाजू आहे ती या बाजूला ठेवायची. ठेवल्यानंतर हे टोक असे जोडून घ्यायचे. जोडल्यानंतर असा आकार देत राहायचा आहे, सरळ या बाजूने द्यायचा आहे. नंतर आपल्याला कटोरीला गोल आकार या बाजूने द्यायचा आहे. गोल बा जो आकार दिलेला आहे त्या बाजूने गोल आकार द्यायचा आहे. तर आकार देताना इथं खूप मोठा आकार देऊ नका, कारण की इथं ब्लाऊज शिवण करताना किंवा ब्लाऊज घालताना इथं असं गोळा होतो कपडा. तर या कटोरीपासून इथं असं राऊंड द्या. खूप मोठा पण असा खूप गोल मोठा घेऊ नका. गोल मोठा घेतला कटोरी पसरट होईल, कटोरी व्यवस्थित बसणार नाही. तर अंतर घेताना या टोकापासून असं सरळ घेतला तरी चालतो. तर आता ही आपली चौकोन कटोरीपासून गोल कटोरी तयार झाली. तिची शिवणाची पद्धत सुद्धा समजून सांगते. व्हिडिओला स्किप न करता चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आता हा गळा कापताना आपण थोडा अर्धा इंच खाली घ्या आणि मग गळा कापायचा. आता शिवण्याची पद्धत सुद्धा समजून घ्या. आता ही कटोरी आपली तयार झाली. कटोरी तयार झाल्यानंतर आपण काय करणार, हे टोक पुढच्या बाजूचं जे सरळ टोक आहे ते गोल राऊंड, जिथं गोल राऊंड दिलेला आहे त्या टोकाला आपण जोडणार आहे. हे टोक जोडलं, हे टोक असं जोडून घ्यायचं, टोकाला टोक जोडलं तर आपण इथं काय करणार, हे टोक इथं उचलून जोडलेलं आहे. मग आपला ह्या कटोरीचा पॉईंट तयार करायचा आहे. म्हणजे टक्स किती उंच, किती उंचीचा पाहिजे, किती इंचचा पाहिजे हे समजून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला या पद्धतीने जमत नसेल तर तुम्ही काय करायचं, इथं असं सरळ कटोरीचा असं पट्टीने मार्किंग करून घ्या. आणि मग इथं आपण हे किती अंतर आलेलं आहे, अडीच आलेलं आहे. अडीच न घेता आपण इथं दोन, सव्वा दोन, दोन घेतलं तरी चालेल. कधी कधी काय होतं, ही कटोरी जर अशी घेतली तर दाबल्यासारखं होतं, तर तुम्ही काय करा, सव्वा दोन घेतलं तरी चालेल, सव्वा दोन घेतलं, मी दोनच घेते, कारण की कधी कधी कटोरी जर व्यवस्थित मोकळी शिवली तर ब्लाऊज घातल्यानंतर जरा मोकळं वाटतं, नाही तर खूप फिट्ट फिट्ट वाटतं. त्यासाठी ही पद्धत नक्की वापरा, नक्की ट्राय करा. जर कटोरी कशी बसली नक्की मला कळवा. तुम्हाला कटोरी आवडली की नाही आवडली हे पण मला नक्की कळवा. काय चुका होता तुमच्या कटोरीमध्ये हे पण मला कमेंट करा, त्यावर परत व्हिडिओ तयार करेल मी. तर ही कटोरी बघा, मी तुम्हाला शिवून दाखवली, ती बसते कशी हे सुद्धा समजून घ्या.
आता ही कटोरीचा टक शिवण करून घ्यायचा असं सरळ शिवण केल्यानंतर आपली कटोरीचा आकार या पद्धतीने येतो. ब्लाऊज कुठेही चुकत नाही. कटोरी शिवण करताना हे समजून घ्या, पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओला चा-, सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. तर हे बघा आपली कटोरी या पद्धतीने येते. खूप छान कटोरी बसते. नक्की ट्राय करून बघा. काही अडचणी येत असतील तर नक्की मला कमेंट करा, परत तुम्हाला समजून सांगेल. माझं समजून सांगून म्हणजे तुम्हाला चांगल्या प्रकारे ब्लाऊज शिवता येईल हेच माझा प्रयत्न आहे. तर तुम्ही वर्षा डिझाईन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कटोरीबद्दल सगळ्या अडचणी, तुमच्या समस्या ज्या असतील त्या सगळ्या दूर होतील. जोडताना सुद्धा कुठेही कमी पडत नाही, अगदी व्यवस्थित आणि कुठेही ओढल्यासारखं होत नाही. अगदी आपल्या जो कप साईजचा आकार असतो त्या पद्धतीने ही कटोरी बसते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.